Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही सरकार जी आहे ती सखीच्या बाबांच्या समोर येऊन बसलेली असते आणि ती बोलत असते की एकतर तुला संपवेल मी, नाहीतर तिला संपवेल. काय करू, कुणाला संपवू? नाही, तिला संपवते मी ठरल्याप्रमाणे. असं जेव्हा ही सरकार बोलत असते तेव्हा सखीचे बाबा जे आहे ते बिचारे मान हलवतात आणि बोलतात की नाही नाही, माझ्या सखीला काही करू नको. तेव्हा इकडे ही सरकार जी आहे ती आपल्या हातामध्ये पाणी घेते आणि त्या बिचाऱ्या सखीच्या बाबांच्या अंगावर ओतून देते. आणि अशी ही सरकार एवढी नीच वागत असते आणि लगेच बोलते की पी पाणी हे, आणि सगळं पाणी ते हळूहळू ग्लासची धार लावत ती खाली सांडून देत असते आणि पूर्ण ग्लासमधील पाणी जे आहे ते तिने खाली टाकून दिलेलं असतं, ओतून दिलेलं असतं आणि तो ग्लास फेकून दिलेला असतो. त्यानंतरही सरकार खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा विक्रम जो आहे तो खूप चिडलेला असतो, कारण या दुसऱ्या फेरीच्या राऊंडमध्ये आपला कान्हा जिंकलेला असतो. तेव्हा हे काही सण या विक्रमला झालेलं नसतं. तेव्हा त्या विक्रमला सर्व सखीचे बोलणे आठवत असतात, कारण सखी बोललेली असते की माझं मन जे आहे ते कान्हाने ओळखलेलं आहे, त्यामुळे ह्या फेरीचा विजेता जो आहे तो कान्हा आहे असं मी जाहीर करते. हे सर्व या सखीचे बोलणे जे आहे ते या आपल्या विक्रमला आठवतात आणि विक्रम लगेच खिशामधून एक सिगारेटचं पॉकेट काढतो, त्यामधून एक सिगारेट बाहेर काढून तो आपल्या तोंडामध्ये घालून त्याला काडी लावतो. तेवढ्यामध्ये आता कान्हा तिथे येतो. कान्हा लगेच त्या विक्रमला तो सिगारेट ओढून देत नसतो. तो बोलतो की मला ही घाणेरडी सवय जी आहे ना ती आवडत नाही हो लोकांची, सिगरेट स्मोकिंग मला हे अजिबात आवडत नाही आहे, धूम्रपान हे खूप आरोग्यास हानिकारक आहे असं म्हणत हा कान्हा जो आहे तो सिगारेट हातामध्ये घेतो आणि पायाखाली ते सिगारेट आहे ते पायाखाली तुडवतो आणि लगेच बोलतो की हे सिगारेट ओढून धूर आतमध्ये ओढण्यापेक्षा चांगलं वागलेलं बरं ना. आज तुम्ही जी काही नक्कल केलेली आहे ना ती नक्कल मला आवडली बरं का, असं कान्हा या विक्रमला बोलत असतो. कारण कान्हा जसजशी ती भजी करताना प्रक्रिया करत असतो, विक्रमसुद्धा अगदी या कान्हाकडे बघत तशीच प्रक्रिया करत असतो. नक्कल करायला सुद्धा अक्कल लागते बरं का, असं कान्हा हसतच या विक्रमला बोलतो. चक्क मिरची खाल्ली, खूप तिखट लागली असेल ना, असं पण विक्रम या कान्हाला बोलतो. त्याच्या पावलावर पाऊल ठेवून राहायचं ही सुद्धा एक नक्कल आहे. तेव्हा विक्रम बोलतो की ए ड्रायव्हर, जास्त मला अक्कल शिकू नको, फेरी जिंकलास म्हणून एवढा माज करू नको. तेव्हा इकडे हा कान्हा जो आहे तो बोलतो की हे सर्व उलट आहे, दुसऱ्यांचा विजय लुबाडणाऱ्यांनी माज करायचा नसतो. तेव्हा विक्रम काही या कान्हाकडे बघायला तयार नसतो. आता हा कान्हा जो आहे तो विक्रमला बोलतो की कालची जी काही फेरी आहे ना ती तू चिटिंग करून जिंकलास, दुसऱ्याच्या रस्त्यावरचा घास जो आहे तो तू कुत्र्यासारखा लुबाडलास, आजसुद्धा तुला भूक लागली आहे सांग, कारण कृष्णावळ न घातलेली भजी बनवली आहे, तुला खाऊ घालतो चल मी. तेव्हा विक्रम बोलतो की लायकीमध्ये राहायचं, जास्त अतिशहानपणा करायचा नाही. एक फेरी तू जिंकलास, एक फेरी मी जिंकलोस. कसं जिंकलं हे महत्त्वाचं नाही आहे, कोण जिंकलं हे महत्त्वाचं आहे. उद्या तू बघच आता विनर आणि सखीचा नवरा जो ठरेल तो विनर जो असेल ना तो मी असेल, कळलं का तुला, समजलं का एकाच भाषेत? असं हा विक्रम या कानाला धमकावत असतो. तेव्हा कान्हा लगेच बोलतो की काय काय बोलला तू आत्ता, असं म्हणत आता कान्हा खूप टाळ्या वाजवू लागतो, हसू लागतो आणि लगेच बोलतो की विकी शेठ, अहो तुम्हाला असं वाटतं का उद्याची ही शेवटची फेरी जी आहे ती तुम्ही जिंकताल का? तेव्हा विक्रम बोलतो की मला वाटत नाही, तर माझा पूर्णपणे विश्वास आहे मीच ही फेरी जिंकणार. तेव्हा कान्हा बोलतो की भ्रमामध्ये जे जगताय ना ते बाजूला व्हा, कारण ही पुढची फेरी जी आहे ती प्रामाणिकपणाने खेळावी लागणार आहे, तरच तुम्ही जिंकताल. उद्या एक दोन सिगारेट घेऊन येऊ नका, उद्या स्टॉक घेऊन या पूर्ण सिगारेटचा, कारण टेन्शनमध्ये खूप सिगारेट लागतील. तुमचं लायटर जर चाललं नाही तर ही काडीपेटी जी आहे ना ही लागेल तुम्हाला, असं म्हणत ती काडीपेटी आता या विक्रमच्या हाती हा कान्हा देतो आणि लगेच तेथून गायब होतो. आता हा आपला विक्रम तो काडीपेटी हातात घेतो आणि खूप घट्ट मूठ आवळतो आणि ती काडीपेटी जोरात फेकून देतो. आता विक्रमला चांगलंच टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे कान्हा जो आहे तो आपल्या बाईकवरती बसून तेथून चाललेला असतो, परंतु आता विक्रम जो आहे तो एक नवीनच प्लॅन करणार असतो. तेवढ्यामध्ये सखी तिथे येते. सखी कान्हाच्या गाडीची चावी काढून घेते आणि ती हातामध्ये घेऊन गोल बिंगू लागते. तेव्हा इकडे कान्हा विचारतो की सखी सरकार, तुम्ही चावी का काढून घेतली? तेव्हा सखी बोलते की तुम्हाला जर चावी हवी असेल तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की सखी मॅडम, तुमचे नेमकं काय प्रश्न आहे तो विचारा, शेवटी तुमचं राज्य आहे, काय वाटेल ते विचारा. तेव्हा सखी बोलते की तुला कृष्णावळ याला कांदा म्हणतात हे तुला चांगलंच माहीत आहे. तू एक ड्रायव्हर आहे साधा, आज तू इथे महारथी आले होते, त्यांच्यापैकी कुणालाच कांद्याला कृष्णावळ म्हणतात हे माहीत नव्हतं, फक्त तुलाच एकट्याला माहीत होतं. तेव्हा कान्हा बोलतो की बेबी सरकार, मी तुम्हाला एक ड्रायव्हर जरी असलो ना तरी हुशार आहे. शेवटी मी हुशारीने जिंकलो होतो, विकीला जिंकवलं होतं मी पहिल्या फेरीच्या राऊंडमध्ये. तेव्हा इकडे आता ही सखी जी आहे, सखीला आपण विक्रम देसाईला जे काही पहिल्या फेरीत विजेते केलं होतं ते क्षण डोळ्यासमोर येतात. सखी बोलते की आता सखी कामतला कुणीच कमी लेखू शकत नाही. तेव्हा कान्हा बोलतो की अहो, रात्री तुम्हाला आईस्क्रीम खाण्याची इच्छा होते आणि समोर 8 आईस्क्रीम आल्यानंतर तुमचा मूड बदलतो हे सर्व मला माहीत आहे. तेव्हा सखी बोलते की मग आता माझ्या प्रश्नाचं उत्तर दे चल. तेव्हा कान्हा बोलतो की माझ्या लक्षात काही गोष्टी आल्या नव्हत्या. तर इकडे सखी बोलते की मी आता ह्या फेरीमधून बात करणार आहे. तेव्हा कान्हा बोलतो की अहो तुम्ही एवढं फास्टली बोलता, थोडासा मध्ये मध्ये श्वास घ्या ना. तुम्हाला जर नाही उत्तर मिळालं तर मला विचारा, काही प्रॉब्लेम नाही, असं पण कान्हा या सखीला बोलतो. आणि कृष्णा जो आहे ना कृष्णा, तो माझा मित्र आहे बरं का. तेव्हा सखी बोलते की श्रीकृष्ण तुमचा मित्र आहे का? तेव्हा कान्हा बोलतो की हो, अहो ज्याचं नाव कान्हा आहे तो श्रीकृष्णाला मार्ग दाखवणारच ना, मी तुम्हाला सांगतो. आणि आता हा कृष्णा या सखीला काहीतरी सांगू लागतो. कान्हाने त्या छोट्याल्या मुलांना एक एक वस्तू काय दिल्या होत्या हे सुद्धा सर्व कान्हा या सखीला सांगतो. आता सखी लगेच या कान्हाला त्याची चावी देऊन टाकते आणि ऑल the best असं बोलते, उद्यासाठी ऑल the best बरं का. तेव्हा आपला कान्हा thank you असं बोलतो आणि तो आता तिथून बाईक चालू करून निघणार असतो. तेवढ्यामध्ये सखी जी आहे ती पुन्हा या कान्हाला बोलते की कान्हा, तुझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं का? तेव्हा आता इकडे आपला कान्हा लगेच बोलतो की ही माझी बाईक जर माझ्यावर खुश असेल तर एका झटक्यात सुरू होतं, नाहीतर दिवसभर किक मारायची वेळ येते मला अशी. असं पण जेव्हा कान्हा या सखीला बोलतो तर सखी हसू लागते. सखी बोलते की थांबा, मी ट्राय करते तुमची गाडी चालू करायची. तेव्हा आता इकडे कान्हा बोलतो की कसं आहे माहीत आहे का? तेव्हा सखी बोलते की नाही, माझी लहानपणापासून विश होती की लहानपणापासून बुलेटला किक मारायची आणि ती चालवायची, परंतु माझं हे स्वप्न पूर्ण नाही झालं. आमच्या घराबाहेर कधी स्कूटी नाही आली तर कधी बुलेट नाही आली. तेव्हा कान्हा बोलतो की अहो नशीब जर असेल ना तर ही बाईकच तुमच्या दारातच असेल. तेव्हा सखी लगेच बोलते की अहो तुम्ही काय घर जावई होणार आहेत की काय? तेव्हा इकडे कान्हा बोलतो की तुम्ही काय आत्ताच मला नवरा समजायला लागलेत की काय? तेव्हा सखी बोलते की कान्हा काही बोलू नको, बाजूला हो, मला किक करायची गाडीला. तेव्हा आता इकडे कान्हा बोलतो की बरं ठीक आहे, मारा किक गाडीला. आता लगेच कान्हा बाजूला होतो. नंतर इकडे कान्हा जो आहे या सखीकडे बघत राहतो, सखी कान्हाकडे बघत राहते. तर सखी जेव्हा किक मारू लागते तेव्हा खरोखर गाडी अचानक चालू होते. आता इकडे कान्हा खुश होतो आणि सखी खुश होते. त्यावेळेस इकडे कान्हा बोलतो की वा, तुम्ही तर गाडी चालू करून दाखवली, thank you बरं का. तेव्हा सखी बोलते की बरं ठीक आहे, thank you तर thank you. आता सखी खुश होते आणि सखी लगेच आता कान्हाला बोलते की आता बघा बरं तुम्ही किक मारून. त्यावेळेस इकडे कान्हा सखीकडेच बघत राहतो. दुसरीकडे सखी सदन चाळ याच्यामध्ये आपल्या कानाचं खूप कौतुक होत असतं. कानाची मिरवणूक काढली जाते, कानाला उचलून आणलेलं असतं आणि खूप काही फटाके तिथे फोडत असतात. छोटे छोटे मुलं जे आहेत ती सुद्धा नाचत असतात.
कान्हा जो आहे कान्हा इकडे असतो तेव्हा चाळीतली लोक जे आहे ती आपल्या ह्या कान्हाला बोलतात की अभिनंदन बरं का, कारण तू जिंकलाय. अरे कुणीच या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि खरोखर कान्हाने त्या प्रश्नाचं उत्तर दिलंय असं पण इकडे चाळीतील लोक जे आहे ती कान्हाला बोलत असतात. दाभाडे मावशी बोलतात की खरोखर एकदम अचूक उत्तर दिलं कान्हाने आणि फेरी जिंकली. खरोखर कान्हा तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुझा स्वभाव अगदी सूर्यप्रकाशासारखा स्वच्छ आहे आणि खरोखर हुशार पण आहेस तू, असं पण इकडे ही दाभाडे मावशी आपल्या कान्हाला बोलत असते. तुझ्यासारखा जोडीदार त्या पोरीला जर मिळाला ना तर खरोखर ती मुलगी खूप सुखात राहील, असं पण इकडे दाभाडे मावशी या आपल्या कान्हाला बोलतात. तर इकडे बाकीचे सर्व चाळीतील लोक जे आहेत ते बोलतात की आता चला कान्हाला आराम करायचा आहे, आपण जाऊयात घरी. आणि सर्वजण आपापल्या घरी जातात, फक्त किरणच एकटा या कान्हाजवळ उभा असतो. तेव्हा किरण बोलतो की अरे कान्हा, तुझा किती उदो उदो करतात सर्व, यांना जर तुझं सत्य कळलं तर तुझ्या जवळसुद्धा कुणी उभं राहणार नाही. तेव्हा आता इकडे कान्हा बोलतो की त्यांच्याशी खोटं बोलताना आणि वागताना मलासुद्धा नाही आवडत ह्या गोष्टी. हा कान्हा आणि किरण दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर तेवढ्यामध्ये आता कान्हाच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि तो साईडला जातो. दुसरीकडे ही सरकार जी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि आपली ही जी काही सखी आहे ती तिथे आलेली असते. ती दरवाजा उघडते तर बघते तर ही सरकार जी आहे ती ग्लासमध्ये दारू पित असते. सरकार जी आहे ती ह्या सखीला बोलते की आजची सर्कस जी आहे ना ती खूप इंटरेस्टिंग झाली आणि आज काय तर कृष्णावळ म्हणजे काय हे शोधायचं होतं आणि खरोखर मला वाटत नव्हतं की तू एवढी हुशार मुलगी असशील म्हणून, असं सरकार हे या सखीला बोलत असते. तर सखी या आईकडे बघत राहते. त्यानंतर सरकार ही सखीला बोलते की अगं तुला ह्या आयडिया नेमकं कोण देतं, कारण तुला हे काही सुचणार नाही आहे, हे सर्व सुचवायला अक्कल लागते आणि तो तर तुझ्याकडे नाही आहे, त्याचा दुष्काळ आहे तुझ्याकडे, असं पण ही जे काही सरकार आहे ती सखीला बोलते. मला एक सांग, तुला नेमकं कोण मदत करतंय गं ह्या सर्व गोष्टी करायला, असं पण इकडे ही सरकार जी आहे ती सखीला बोलते. घरातले मदत करतात की बाहेरचे मदत करतात ते मला ऐकायचं आहे. तेव्हा आता इकडे ह्या सखीला आपल्या ह्या दाभाडे मावशींनी घरी आल्यानंतर कांद्याला कृष्णावळ म्हणतात, कांदा कसाही असो, ज्याचं नाव कृष्णाशी जोडलं गेलेलं आहे त्याला कधीच आपण नावं ठेवायची नाही. या दाभाडे मावशींचं बोलणं आता या सखीला आठवतं. तर इकडे सरकार बोलते की अगं तू कसला विचार करतेस, परंतु सखी काही सांगायला तयार नसते, कारण सखीलाही माहीत आहे की आपली आई कशी आहे. तेव्हा सरकार बोलते की घरातले तर तुला मदत करणार नाहीच आहे, तुला बाहेरचेच नक्कीच कोणतरी मदत करते असतील, असं पण इकडे ही जी काही सरकार आहे ती आता ह्या आपल्या मुलीला बोलत असते. सखी आपल्या आईला बोलते की अहो सरकार, तुम्ही तर स्वतःला खूप हुशार समजता, मग तुम्हाला कृष्णावळचा अर्थ का नाही समजला?
कळला तर कळला, आणि तो कुणाला? तुमच्या हाताखाली ड्रायव्हर आहे त्याला, कान्हाला. किती हुशार आहे ना तो कान्हा, असं जेव्हा सखी बोलत असते तेव्हा इकडे ही सरकार बोलते की ऑफकोर्स, कारण मी त्याला निवडलंय, असं सरकार ह्या सखीला बोलते. मी निवडलेला प्रत्येक मनुष्य जो आहे तो हुशार असतो आणि तो हुशार आहे हे तू मला सांगायची गरज नाही, कारण तुला किती जरी ओव्हर कॉन्फिडंट असला ना, इथून पुढे सरकारच्या माणसाला काहीच बोलायचं नाही, असंही सरकार जी आहे ती सखीला बोलते. सखी लगेच बोलते की म्हणजे तुम्ही मुद्दामून तुमच्या माणसाला ह्या स्वयंवरामध्ये ओढलं आहे ना, असं सखी आपल्या आईला बोलते. असं बघायला मिळतं की आता इकडे कान्हाला या विक्रमने किडनॅप केलेलं असतं, कारण तिसरी फेरी जी आहे ती होणार असते आणि विक्रमला त्या फेरीमध्ये कान्हाला काही येऊन द्यायचं नसतं, त्यामुळे कान्हाला तो किडनॅप करतो. कान्हा आता तिथे जेव्हा कान्हाला तिथे उचलून घेऊन जातात तेव्हा कान्हा विचारतो की नेमकं मला किडनॅप का केलं, तेव्हा विक्रम लगेच बोलतो की मी किडनॅप केलंय तुला. तेव्हा कान्हा खूप रागाने या विक्रमकडे बघतो. दुसरीकडे आता ह्या कान्हाची सर्वजण खूप वाट बघत असतात, कारण फेरीला सुरुवात होणार असते. तेव्हा सखी बोलते की अजून कान्हा कसा आला नाही. इकडे ही जी सरकार आहे ती सुद्धा कान्हाला कॉल करत असते आणि समोर अनाउन्समेंट होत असतं की सर्व स्पर्धक जे आहे ते आलेले आहे, परंतु एक स्पर्धक आलेला नाही आहे. त्यानंतर आता इकडे सखी बोलते की खूप वेळ झालाय, आपण किती वेळ वाट बघायची. तर इकडे आता ही सरकार जी आहे ती सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.